एक होती म्हातारी. तिला एक मुलगा होता. त्यांची इतकी गरिबीची स्थिती होती की खाण्याची पंचाईत. त्यांच्या एक शेजारी होता. त्याला त्यांची हलाखीची स्थिती पाहून फार कळवळा आला. त्याने मुलाला चिबड्याच्या बिया दिल्या आणि त्या लावायला सांगितल्या. मुलाने बिया घेतल्या, जागा खणली, त्यात त्या लावल्या. रोज तो त्यांना पाणी घाली. बियांची रोपे झाली, रोपांचे वेल झाले, त्यांना फुले आली आणि फळे लागली. मुलगा रोज त्या वेलांची काळजी घेई. फळे पिकायला लागली. उद्या तो बाजारात न्यायची असे म्हणून मुलगा झोपला. रात्री एक कोल्हा तिथे आला. फळांवर त्याचे पहिल्यापासून लक्ष होते. पिकलेल्या फळांचा वास आल्यावर तो आत आला. सारी फळे त्याने खाऊन टाकली. एकही पिके फळ राहिले नाही. सकाळी मुलगा उठला, टोपली घेऊन गेला. वेलांवर एकही पिकलेले फळ नव्हते. आपली फळे गेलेली पाहून त्याला फार वाईट वाटले. फिरून तो दुसऱ्या बहराची वाट पाहत बसला. फळे पिकली. रात्री फिरून कोल्हा आला आणि फळे खाऊन गेला. असे चार वेळा झाल्यावर मुलगा शेजाऱ्याकडे गेला. शेजारी म्हणाला, कुणी चोरानं तरी टरबुजं नेली असली पाहिजेत किंवा जनावरानं तरी खाल्ली असली पाहिजेत. तू असं कर, एक मेणाचा माणसाचा पुतळा करून झाडाजवळ उभा कर, मग बघू काय होते ते. त्याने मुलाला मेण दिले. मुलाने मेण घेतले व त्याचा पुतळा तयार केला. बुजगा बावला म्हणून त्याने तो झाडाजवळ ठेवला. पिकलेल्या फळांच्या वासाला भुलून रात्री कोल्हा आला. झाडाजवळ माणूस राखणीला उभा आहे असे पाहून आपण माघारी वळावे असे त्याला वाटले. पण हा खराच माणूस आहे की बुजगा बावला आहे ते पाहावे म्हणून तो त्याच्याजवळ आला आणि म्हणाला, तुझं नाव काय? उत्तर आले नाही. तेव्हा कोल्हा म्हणाला, अरे तू कोण आहे सांग ना, बावला काय बोलणार? कोल्ह्याने दहादा विचारले तरी उत्तर येईना. तेव्हा कोल्हा संतापला आणि म्हणाला, थांब, इतके वेळा विचारले तरी सांगत नाहीस तर तुला चांगली थप्पड लगावतो म्हणजे कळेल. त्याने जोरात थप्पड मारली तेव्हा त्याचा हातच मेणात घट्ट रुतून बसला. कोल्हा चिडला आणि म्हणाला, सोड माझा हात. हात सुटेना तेव्हा तो म्हणाला, लगावू का आणखी एक थप्पड? आणि त्याने दुसरी थप्पड मारताच दुसरा हातही चिटकून बसला. सोड माझा हात, नाहीतर लाथ हाणतो असे कोल्हा म्हणाला. त्याने लाथ मारली तशी त्याची तंगडी मेणात रुतून बसली. दुसऱ्या पायाने लाथ मारल्यावर दुसराही पाय अडकला. थांब, आता तुला चावतो असे म्हणून कोल्हा चावायला गेला. तेव्हा त्याचे दात मेणात रुतले. ते त्याने कसेबसे सोडवले न सोडवले तोच सकाळ झाली. मुलगा आपली फळे आहेत की नाही ते बघायला आला.
तेव्हा त्याला कोल्हा मेण्याच्या बाहुल्याला चिटकलेला दिसला. अरे, तूच माझी फळं चोरून मला उपास घडवलेस काय? थांब, आता घेतो दांडका आणि पाठवतो तुला स्वर्गात. कोल्हा थरथर कापत म्हणाला, मुला, माझ्यावर दया कर, ऐक माझं. मला सोडलंस तर मी तुझ्या राजाच्या मुलीशी देवाशपथ लग्न लावीन. मुलाने ऐकले न ऐकलेसे केले आणि दोन तडाखे लगावले. कोल्हा म्हणाला, मला मारून काय होणार? चिबडं विकून तुला काय मिळणार? मी तुझे उपकार विसरणार नाही. खरंच तुझं लग्न राजकन्येशी लावीन. आता मुलगा विरघळला. आपण सुंदर कपडे घातले आहेत, राजकन्येशी आपले लग्न झाले आहे, सुंदर गोड पक्वाने ती आपल्याला वाढते आहे, भोवती नोकर पिंगा घालताहेत, असे स्वप्न त्याच्या डोळ्यांसमोर उभे राहिले. खरंच जमवशील माझं लग्न राजकन्येशी? खरंच. मुलाने कोल्ह्याला सोडवले. कोल्हा म्हणाला, तुझे उपकार जन्मभर विसरणार नाही. जातो असाच आणि तुझं लग्न राजकन्येशी ठरवून येतो. कोल्हा विचार करीत फिरत असताना त्याला एक सोनार सोन्याच्या चौरंगाला झिलई करताना दिसला. कोल्ह्याला एक कल्पना सुचली. पलीकडे सोनाराचे मूल खेळत होते. त्याला धक्का देऊन कोल्ह्याने खाली पाडले. मूल घाबरून रडू लागले. कोल्हा सोनाराकडे गेला आणि म्हणू लागला, काय रे, तू बाप आहेस की कोण? पोरगं पडलं आणि रडत आहे, त्याचं तुला काहीच कसं वाटत नाही? सोनार बिचारा आपल्या कामात इतका काही मग्न झालेला होता की त्याला मूल रडलेले ऐकू आले नव्हते. तो ओशाळून उठला व मुलाला कडेवर घेऊन घरात गेला. कोल्ह्याने ती संधी साधली. तो चौरंग घेऊन त्याने धूम ठोकली. चौरंग घेऊन कोल्हा राजवाड्यात गेला. सोन्याचा चौरंग पाहून कुणी त्याला अडवले नाही. राजानेही त्याला बसायला पाट दिला. आम्ही नाही लाकडाच्या पाटावर बसत, आम्ही आमच्या चौरंगावरच बसतो, असे म्हणून कोल्हा चौरंगावर बसला. तो चौरंग पाहून राजाचेही डोळे दिपले. कोल्हा म्हणाला, आमचा एक मुलगा आहे, त्याला आपल्या कन्येसाठी मागणी घालायला मी आलो आहे. राजाला वाटले, असले श्रीमंत स्थळ का दवडायचे? त्याने लगेच होकार दिला. लग्नाचा दिवस देखील ठरवला. तो चौरंग राजाला देऊन कोल्हा मुलाकडे आला. तुझं लग्न ठरवले राजकन्येशी, पण मी काय नेसून जाऊ, तिला कशी पोसू? म्हणून मुलगा रडू लागला. खरंच की, थांब, तुझी ती पण अडचण दूर करतो, कोल्हा म्हणाला. तो मग दूर डोंगरावर गेला आणि तिथे मोठा गळा काढून रडत सुटला. तिथून शंकर पार्वती विमानातून चालली होती. कोल्ह्याला रडताना पाहून त्यांना नवल वाटले.
पार्वती म्हणाली, कोल्ह्या का रडतोस? कोल्हा म्हणाला, काय सांगू आई, एका मुलाची चिबडं मी चोरून खाल्ली. तो जीव घेत होता तेव्हा त्याला म्हटलं, मला जीवदान दे, तुझं लग्न राजकन्येशी जमवतं. लटपट करून लग्न जमवलं, मुहूर्त ठरला. पण त्याला घालायला राजाला शोभेचे कपडे नाहीत, वाडा नाही, मांडव नाही, दासदासी नाहीत. तेव्हा काय करू म्हणून मी रडतो आहे. असे म्हणून तो फिरून रडू लागला. पार्वती शंकरांना म्हणाली, काहीतरी करा त्याच्यासाठी. कोल्हा म्हणाला, देवा, फक्त 2 दिवसासाठी त्याला सजवा, चांगला मांडव द्या, ऐश्वर्य द्या. महादेवांनी हो म्हटले. कोल्हा आनंदला. त्याने साऱ्या घराघरातले भाताचे तूस जमवले व मुलाजवळच्या ओढ्यात टाकले. ओढा तुंबला. राजाने आपली माणसे मुलाची स्थिती पाहायला पाठवली. त्यांनी पाहिला तो ओढा तुंबलेला. मुलाच्या घरी इतके भात कांडले जाते की तुसाने ओढा तुंबला आहे, असे त्यांनी राजाला सांगितले. मुलाच्या घरी माणसे किती ते बघायला राजाने माणसे पाठवली. त्याची बातमी लागताच कोल्ह्याने गावातल्या साऱ्या उष्ट्या पत्रावळी जमवल्या आणि ओढ्यात टाकल्या. ओढा तुंबला. माणसांनी राजाला सांगितले की जावयाच्या घरी रोज इतकी माणसे जेवतात की ओढा पत्रावळींनी भरून गेला आहे. राजाला ते खरे वाटले. लग्नाच्या आदल्या दिवशी मुलाच्या अंगावर भरजरी कपडे आले, दागिने आले. दारात मांडव पडला. खाण्यापिण्याची लयलूट झाली. नोकर काम करू लागले. नवरा मुलगा मुलीकडे जायला निघाला. पण वऱ्हाडीच कुणी नव्हते. कोल्ह्याने सारे कोल्हे जमवले. त्यांच्या शेपटांना ताडाची पाने बांधली. मुलाचे मागून शेकडो कोल्ह्यांचे वऱ्हाड धुळेने लोट उठवीत निघाले. नवरा मुलगा आलेला पाहून राजाला आनंद झाला. त्याचा रुबाब पाहून राजा मनात म्हणाला, जावई खूपच श्रीमंत दिसताहेत. मुलगा म्हणाला, माझ्याबरोबर 10,000 माणसं आहेत. इतक्या माणसांची सोय करणे राजालाही शक्य नव्हते. धुळीच्या लोटांमुळे मुलाचे वऱ्हाडी कोल्हे आहेत हे कुणालाच कळले नाही. वऱ्हाडी मंडळी बाहेरच राहिले. फक्त मुख्य कोल्हा तेवढा जवळ होता. लग्न लागले, वरात निघाली. जावयाचा घरचा मांडव, त्याचे वैभव, त्याची मेजवानी पाहून राजा खुश झाला. पहाटेच ते लोक परतणार होते. मुलाचे 2 दिवसांचे वैभव आले तसे गेले. फाटके कपडे, मडकी आणि झोपडी तेवढी राहिली. कोल्ह्याने लगेच हाकाटी केली. मुलगी वाईट पायगुणांची. नवऱ्याला अवकळा आली. हा चमत्कार राजाच्या डोळ्यासमोरच घडला. या पांढऱ्या पायाच्या मुलीला नवऱ्याने टाकले तर काय करायचे असे मनात येऊन त्याने म्हटले, कोल्हे भाऊ, गप्प राहा. माझ्या मुलीची अब्रू तुमच्या हातात. जावयांना अर्ध राज्य देतो. मग तर झालं. मुलाला राजकन्या बायको मिळाली आणि अर्धे राज्य पण मिळाले. झालं माझं काम. तुझ्या उपकारांची फेड झाली. आता रामराम. असे म्हणून कोल्हा पळत सुटला आणि रानात शिरला. तुम्हाला ही कथा कशी वाटली ते कमेंट करून सांगा आणि अशाच नवीन नवीन गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.